त्याही वेळेला आम्ही सांगितलं की कसब्याच्या उमेदवारीमध्ये ह्यांचं काम संशयास्पदे हे पक्षाच्या विरोधात काम करतायत आम्ही त्याही वेळेला अहवाल दिला आणि नंतर पोटनिवडणुकीमध्ये आम्हाला सांगितलं गेलं की अशा अशी समीकरण आहेत ठीक आहे थांबलं पाहिजे पक्षाचे आम्ही पायिक आहोत त्यामुळे आम्ही त्याही वेळेला थांबलो एकही चुकीचा शब्द बोललो नाही पण आपल्याला कल्पना असेल दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही स्टेजवर उतरून आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही त्यांचं काम केलेलं आहे पक्षाचा उमेदवार म्हणून आम्ही काम केले कोणा व्यक्तिगत म्हणून नाही पण वेळोवेळी आम्ही पक्षाला सांगितलेलं की ह्यांची विचारधारा आपल्याला लक्षात असू द्या बावीस जानेवारीला अख्ख्या देशाने राम मंदिराचा उत्सव साजरा केला आम्ही सुद्धा केला पण त्यांनी राम मंदिराचा उत्सव साजरा करत असताना त्यांनी बाबरी मस्जिद पाडल्याचा उत्सव साजरा केला ही जी दोन विचार वेगळे धारा आहेत त्याच्यामध्ये आम्ही अनेक वेळेला सांगितलं की हे तसे वागत नाहीत त्यांना पार्टीची लाईन धरता येत नाही यांना पार्टीची लाईन धरायला सांगा असं वारंवार आम्ही पक्षाला विनंती केली नाही पक्षाने पक्षा आपापल्या पद्धतीने घेतली त्यांना बोलवलं त्यांना समज दिली त्यांना सर्व काही गोष्टी ज्या पद्धतीने सांगायचं असतं त्या पद्धतीने सांगितलं आम्ही आमचा अहवाल सुद्धा त्यावेळेला दिला होता की हे पक्षाच्या कोणत्याही आंदोलनात कोणत्याही कार्यक्रमात कोणत्याही मीटिंगमध्ये येत नाही म्हणून ह्यांना आणि ह्यांच्यामुळं अनेक वेळेला पक्षाची बदनामी सुद्धा झालेली कारण केस केसमध्ये असेल जे काय पबवाल्यांचा विषय असेल हॉटेलवाल्यांचा विषय असेल अनेक चर्चा अशा झाली की तुम्ही त्याच्यानंतर विधानसभेमध्ये इतर आमदारांनी विषय काढला पण तुम्ही तो फॉलोअप का केला नाही हा जेव्हा पक्षाला प्रश्न आपल्यासारख्याच पत्रकारांनी विचारला तेव्हाही आम्ही नाव उत्तर होतो म्हणजे अनेक वेळेला पक्षाला त्यांच्यामुळं अशी नामुष्की सहन करावी लागलेली आम्हाला त्रासचा विषयच येत नाही पक्षांनी त्यांना संधी दिलेली होती पक्षांनी त्यांना संधी दिल्यानंतर त्यांनी पक्षाचं काम सुद्धा करायला पाहिलं होतं असे जे स्वतःला स्वयंघोषित नेते समजतात त्यांनी आजपर्यंत कुणी एक नगरसेवक तयार केलाय का कुणी एक नगरसेवकांनी पुढे येऊन सांगावं ह्या आमदारांनी मला नगरसेवक केलाय तुम्हाला पक्षांनी जर एवढी संधी दिली तर मग तुम्ही का नाही केलं तसं काही आणि आज तुम्ही सांगता मला काही दुःख नाही दुःख तुला कशाला असलं पाहिजे दुःख आम्हाला असलं पाहिजे की आम्ही एका नाकारत्यावर विश्वास ठेवला होता म्हणून आम्ही संधी दिली होती तुम्हाला म्हणून तुला दुःख होण्याचं काही कारणच नाही ना बाबा तू पक्षात तुझी अशी गत की तुझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं की तू एका पक्षात जातो गाडीचं पेट्रोल संपलं की तुझी टाकी भरून घेतो त्या पक्षातलं पेट्रोल संपलं की परत दुसऱ्या पक्षाकडे जातो म्हणजे जे मतलबी राजकारण म्हणतात ते मतलबी राजकारण ह्याला म्हणतात हे समीकरण त्यांचं नाही मी नाही ते ज्यांनी पक्ष सोडला ज्यांनी पक्षाचं ऐकलं नाही हा प्रदेश काँग्रेस कमिटीचा अधिकार आहे त्यांनी त्यावेळेला पक्षाचं ऐकलंच पाहिलं होतं मी आजही त्या मताच आहे त्यांच्यासाठी नाही तर पक्षाने उमेदवारी एकदा जाहीर दिली की तुम्ही पक्षाचं ऐकलं पण आज जे मी आपण परत मला विषय विचारता की का गेले म्हणून का गेले आपल्याला माहीत नाही का वर्क बोर्ड मध्ये कुणी प्रॉब्लेम केले त्यांच्या महानगरपालिकेच्या मध्ये कुणी प्रॉब्लेम केले त्यांच्या युएलसी मध्ये किती प्रॉब्लेम केले तर तुम्ही जर हे सगळ्या गोष्टीसाठी जर पक्ष सोडणार असाल आणि याच राहणार असेल तर मग काय अर्थ आहे त्याला शंभर टक्के शंभर टक्के आणि मी आपल्याला एक काय म्हणतो बोललं नाही पाहिजे पण तरी आज सांगितलं पाहिजे पक्षाने विनंती केली की बाबा ह्यांच्या मिसेसच्या बद्दल हे असं काही होऊ नये एक महिला आहेत त्यांना व्यवस्थित ठेवा काय असेल तुम्ही पुरुषांवर गुन्हे दाखल करा पण महिलांवर करू नका कारण तिचा त्याच्यात काही दोष नाही असेही पक्षाकडनं असे आम्ही त्यावेळेला बोललो होतो की त्या वहिनींचा काही विषय नाही हे पुरुष जे करतात ते वहिनींच्या नावावर करायला जातात पण ज्यामध्ये तुम्ही अडकता त्याच्यामध्ये गुन्हा त्यांच्यावर दाखल होणार होता आणि झालाही असता हे वक्फ बोर्डच्या संदर्भात बोलतोय संजय राऊत संजय राऊत काय बोलले हे मी ऐकलं नाही आता मी तुम्हाला तो सांगतोयच ना की जे काही प्रकरणामध्ये त्यांनी केलेलं होतं म्हणून मी एकच वाक्य वापरलं की आम मतलबासाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी जे राजकारण करतात त्यावेळेला तुम्ही अशा अडचणीत सापडतात तीस वर्ष बत्तीस वर्ष तर आम्ही नगरसेवक राहिलो तुम्ही राहिले आपण सांगा मला दोन हजार सतरापासून महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये काँग्रेस पक्षाचा कोणता मुद्दा उचलू नये बोलले असतील महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये महापौरच्या दालनाच्या समोर असेल किंवा महापौरांच्या ह्याच्या समोर असताना जे आंदोलन झाली त्यात आपण कधी आलात का उलट तुमच्यामुळे तीनशे आम्हाला भोगावं लागली हा भाग वेगळा रवींद्र धगेकर यांच्यामुळे काँग्रेसचं नुकसान झालं काँग्रेसचं असं तुम्हाला वाटते का कारण की रवींद्र नगेकर यांना वारंवार उमेदवारी देण्यात आली त्यावेळेस पहिला विषय पहिला विषय धंगेकारांमुळे पक्षाला काही फायदा झाला का जर फायदा झाला असेल तर मग नुकसानीचं बोल त्यांच्यामुळे पक्षाला फायदाच कधी झाला नाही हीच तर तक्रार आमची की पक्षाने तुम्हाला आमदार केला त्यावेळेला शिवसेना असेल एकत्रित राष्ट्रवादी असेल प्रत्येक त्या छोट्या कार्यकर्त्या मी आपल्या माध्यमातन त्या कार्यकर्त्यांची माफी मागतो की ज्यांनी त्यावेळेला जीव ओतून त्यांचं काम केलं आणि त्यांना आमदार केला आज त्यातले अनेक कार्यकर्ते माझ्याकडे बघतात आणि असं करतात कारण त्यावेळेला महाराष्ट्रातले अनेक नेते नानाभाऊ पटोले सगत यशोमती ठाकूर सकत यशो नंतर वडेवट्टीवार साहेब असतील सुनील केदार असतील त्यांनी तो घरोघरी जाऊन प्रचार केलेला होता हा जर प्रचार घरोघरी जाऊन केला नसत प्रणिती शिंदे होते वर्षातही गायकवाड होते नीट प्रत्येकाच्या म्हणजे एखाद्या नगरसेवक कॉर्पोरेशनच्या प्रचारासारखी या सगळ्या मंत्र्यांनी कामं केली होती आज तुम्ही प्रतारणा केली ना त्या सर्वांची एकदा तरी येऊन कुणाशी चर्चा करायला पाहिलं होती एकदा तरी येऊन सन्मानाने सांगायला पाहिलं होतं प्रदेशाध्यक्षांना की आमच्या समोर यायला पाहिजे किती वेळा आपण काँग्रेस हाऊस मध्ये त्यांना पाहिलंय कधीतरी येऊन सांगायला पाहिलं की नाही मला जमत नाही माझी अडचण मला पक्ष सोडायचंय जर तुमच्या तेवढी जर हिंमत होती तेवढे तुम्ही खरे असते तर तुम्ही समोर येऊन आले पत्र तर दिलं असत सांगायचं की मला खूप दुःख कसलं दुःख जर आम्हाला कळू ना अरे दुःख आम्ही सहन करतोय दोन तीन चार वर्षापासून तुमच्यामुळे प्रत्येक निष्ठावन कार्यकर्ता दुःख सहन करतोय तुमच्यामुळे तुम्ही कसलं दुःख सहन करतात तीन वर्षात चार वेळा वर्षा, संधी दिली दहा दहा वर्ष काँग्रेसमध्ये असून आहे विषय पक्षाचा वेगळा असतो ज्या वेळेला पक्षाला पक्ष चालवायचा असतो ज्या वेळेला निवडणुका येत असतात तर निवडून येण्याची समीकरण पाहिली जातात त्या त्या वेळेला जो जास्त पद्धतीने निवडून म्हणजे येण्याची शक्यता असते त्याला उमेदवारी दिली जात असते म्हणून त्याच्यात काय वाईट नाही म्हणून त्याचा स्वीकार सर्वांनी केलं बघा आजकाल सर्वेची सिस्टम आलेली आहे पण सर्वेपेक्षाही जास्त मला असं मत वाटतं की जर आपल्याला पक्ष ठेवायचं असेल तर सर्वांनी हा विचार केला पाहिजे की संधी दिली नाही मिळाली तरी तो पक्षाबरोबर एकनिष्ठ असतो का संधी दिली आणि पडले तरी तो पक्षाबरोबर राहतो का ह्याची समीकरण सुद्धा पाहिली पाहिजे जे तुमच्या समोर आतापर्यंत जे पक्षात आहेत ते सगळे एकनिष्ठ आहेत आणि काही आवश्यकता नाहीये माझं म्हणणं निष्ठावंतांची परीक्षा घेण्याची गरज नाही ती परीक्षा देतच रोजच देतात त्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना काही कमी आमिषे येतात असे तुम्हाला वाटतं का महानगरपालिकेच्या आमिषे येतात पोलीस चौकीमध्ये येतात एक साधा आम्ही नवीन प्रदेश अध्यक्षाचा बॅनर लावला तर आमच्यावर परवा गुन्हा दाखल केला भारतीय जनता पक्षाचे एवढे बॅनर लागले जातात बेकायदेशीर आम्ही इथं बालगंधर्व फक्त मध्ये लावलं स्वारगेटचा विषय झाला महिला अत्याचाराचा की ग्रह खात काय का वागतंय कसं तर आमच्यावर गुन्हा दाखल केला आमच्या तीन कार्यकर्त्यांनी घेतलं की आम्ही परीक्षा देत नाही एका रोज परीक्षा प्रत्येक कार्यकर्ता देतोय पण ज्यांना मिळतंय ते जे प्रतारणा करतायत ना ज्या ताटात खातात त्याच ताटामध्ये ते छेद करतायत ह्याचं दुःख आहे आणि मी आपल्या माध्यमातून हेही सांगतो की ज्या वेळेला ते काँग्रेसचे उमेदवार होते त्यावेळेला त्यांचे माजी सभागृह नेत्यांनी वक बोर्डचा विषय काढला अनेक भ्रष्टाचाराचे विषय काढले आज ते मांडीला मांडी लावून आता तेच बोलणार आहेत का ह्याची सुद्धा आम्ही वाट पाहतोय आणि येणाऱ्या वेळेमध्ये येणारी महानगरपालिकेमध्ये त्यांच्या विरोधामध्ये सक्षम उमेदवार देऊन मतदारांवर विश्वास आहे मतदारांनी त्यांना दोन वेळा माझीचा किताब दिलाय तो माझीचा किताब येणाऱ्या निवडणुकीमध्ये कायम राखण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करणार

अनेक अशा गोष्टी आहेत हे तर फक्त ते काय म्हणतात आकाचा आका कोण आहे असं विचारायला गेलं तर धसांच्या भाषेमध्ये तसं होईल की तो वाल्मिक कराडे का काय त्यांचा स्पष्टपणे सांगतोय मी मी स्पष्टपणे एकदा नाही चार वेळा विचारा सांगतो ससून हॉस्पिटलचं आंदोलन असेल पोरशेचं आंदोलन असेल हॉटेल आणि पबच्या विरोधामध्ये आंदोलन असेल एकदाही पक्षाचा झेंडा घे एकदाही पक्षाला सांगितलं का चला मायाबरोबर आपल्याला आंदोलन इथं करायचंय कोण होतं त्या आंदोलनामध्ये सांग बरं आपण नावं बघा चेहरे बघा आपण आणि काय झालं त्या आंदोलनाचं परत कुठे गेला पाटील कुठे गेला ड्रग्ज कुठं विधानसभेमध्ये आपण किती प्रश्न कसे विचारले ह्याचं सगळं उत्तर पुणेकरांना द्यावं लागेल आणि आम्ही पुणेकरांना त्याची आठवण करून देणार आहोत म्हटले आता की आपल्याला आमिष वगैरे दाखवले जातात काही आमिष तुम्हाला मी आमिषेच्या जागे तुम्ही मला जो प्रश्न विचारला की निष्ठावंत परीक्षा देतात का तर त्या परीक्षेच्या अनुषंगाने मी आपल्याला सांगितलं की फक्त आमिषच नाही तर पोलिसांचा दबाव असेल छोटा बॅनर लावला तरी आमच्यावर गुन्हा दाखल होतो ही परीक्षा नाही का रोज पक्षामध्ये राहणे तेच आमिषा आणि मी तुम्हाला त्रासदायक दोन्ही मिळूनच सांगितलं आपल्याला अनेकांना आलेले असतील ना अनेकांना आलेले गडबाजीचा फटका त्यांना बसला लो काही लोक त्यांची वाट पाहत होते खोट आहे खोट आहे गडबाजी कुठं नाहीये ते ज्या पक्षात गेले तिथं गडबाजी नाहीये ते ज्या पक्षात आँ पूर्वी होतं त्यात गडबाजी नाहीये गडबा गडबाजी करण्यासाठी तुम्हाला कोणी प्रे, प्रेरित केलं तुम्ही गडबाजी करू नका तुम्ही पक्षामध्ये राहा तुम्ही तर पक्षामध्ये आले आमदार झाल्यावर म्हणले हे मला पितृतुल्य म्हणून मग त्यांची परवानगी घेऊन गेले का तुम्ही कोण होत पितृतुल्य तुम्हाला कुणाच्या गडबाजीबद्दल बोलता जातानी माझी विनंती आहे प्रत्येकाला की संविधानाच्या मार्फत प्रत्येकाला आपला पक्ष विचारधारा बदलण्याचा सुद्धा अधिकार आहे पण जात असताना उपकार मानून जावा कोणत्याही गोष्टीला गटबाजीला कंटाळलो मी ह्याला कंटाळलो हिंमत ठेवा मर्दासारखं सांगा की मला आता माझा फायदा तिथं बघायचा जायचं तर अर्थ आहे जर आपण जाणला तीन तीन फोन जात होते एक आमच्याकडे कीर्तिताई आहे दुसरे आवटी म्हणून आहेत तिसरा माझ्या मोबाईलवरनं मेसेज जातात मी तुम्हाला माझ्या मोबाईलवरनं पुरावे दाखवल माझ्याकडे जेवढे त्याचा ब्रॉडकास्ट लिस्ट आहे मेसेज एकदा जात नाही तर आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी सुद्धा जातात आणि मी कार्यकर्त्यांच्या ह्याच्यात बोललो होतो एकदा की तुम्हाला निरोपाची वाट बघावं लागते का पक्षाचं काम करायला एखादा का नवीन पिक्चर लागल्यावर तो पिक्चरचा हिरो येतो का सांगायला तुम्हाला माझा पिक्चर लागलाय तुम्ही शोधून काढताना मग पक्षाबद्दल जर आस्था असेल तर उद्या कसलं आंदोलन आणि कसली मीटिंग आहे हे तुम्हाला कळत नाही आणि तुम्ही तुमच्याकडे तर शंभर जण पुढं पाठीमाग असतात तुम्हाला कोणतरी सांगत असेल आज आंदोलन आहे उद्या आंदोलन आहे आणि कळून सुद्धा अडीच वर्ष तुम्हाला एकदाही निरोप गेला नाही हे सांगायचे त्यांना म्हणून कृपा करून व दोष देऊ नका आम्ही दोन अडीच वर्ष तीन वर्ष काही तुमच्या वाम मार्गाबद्दल आतापर्यंत बोललो नाही कारण पक्षाचे बंधन आहेत काही प्रोटोकॉल आम्ही पाळतो काही संस्कार आमच्यामध्ये आहेत पण असे काही गोष्टी जर तुम्ही वक्तव्य करत राहिलात तर ते त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल एवढं लक्षात ठेवा लागेल निलंबन झालं निलंबन त्यांचं त्यांनी पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात फॉर्म भरल्यानंतर झालं हेच आरोप त्यांनी केले होते बरोबर ना मी तेच सांगतो पण त्यांनी पक्ष मी आपल्याला पहिले सांगितलं की त्यावेळेला त्यांनी जे आरोप केले होते ते एक प्रतिस्पर्धी उमेदवार होते त्यांनी आपल्या त्यांना उमेदवारी मागत असताना त्यांनी ते आरोप केलेले होते पण त्यावेळेला ते सिटिंग एम एल ए असल्यामुळे पक्षाने त्यांना रिपीट केलं ते रिपीट एकदा पक्षाने आदेश दिल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी तो मानला पाहिजे आणि मानला नाही तर अर्थ नाही कारण त्यामध्ये आम्ही पण मागितलं होतंच की मुख्तार शेखनी मागितलं होतं मी मागितलं होतं अजून तीन जणांनी कसब्यातनं उमेदवारी मागितली होती कुणीच बंडखोरी केली नाही या सगळ्या दंगेकरांना संधी दिली का सांगितलं हेच सांगतो मी आपल्याला अनेक वेळेला सांगितलं गेलं अनेक वेळेला सांगितलं आणि कळवलं सुद्धा होत आम्ही आमचा अहवाल जो देत असतो कोणतंही आंदोलन झाल्यानंतर कोणतही मीटिंग झाल्यानंतर आमच्या सह्या असतात मीटिंगमध्ये कोण कोण उपस्थित राहिलं त्या सह्यांचा अहवाल जात असतो आंदोलनामध्ये फोटो सकट आम्ही अहवाल तयार करत असतो तो अहवाल सुद्धा जात असतो त्या अहवालामध्ये कुठेही एक दोन जागी सोडून कुठेही सही किंवा उपस्थिती नाही पक्षाची चूक झाली का चार वेळा संधी देऊन मी त्याबद्दल मी नाही बोलू शकत पक्षाने पण मला एवढंच सांगायचं की व्यक्ती म्हणून त्यांनी पक्षावर किंवा पक्षाच्या कोणत्याही नेत्यांवर आरोप करून किंवा मी ह्याला कंटाळो त्याला कंटाळो बोलून जाऊ नये कारण पुणे शहराला माहिती तुम्ही कशासाठी गेलेला आहात तुमचे जे भ्रष्ट काम आहेत त्याच्या वाचवण्यासाठी तुम्ही जात आहे तर त्याला पक्षाला किंवा कोणत्याही पक्षातल्या कार्यकर्त्याला सुद्धा दोषी धरू नका एवढीच माझी विनंती आगामी महापालिकेच्या निवडणुका आहेत पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गटबाजी पाहायला मिळते म्हणजे अगदी युवक काँग्रेस पासून मेन बॉडी मध्ये पण गटबाजी पाहायला मिळते आगामी निवडणुकींना सामोर जाण्यासाठी या सगळ्यांना शिस्त लागवायची म्हणून काय उपक्रम हाती घेणार आहे का नवीन प्रदेश अध्यक्ष सतपाळ साहेबांनी त्याबद्दल उपाययोजना सुरू केलेल्याच आहेत आपल्याला कल्पना असेल गटबाजी ही कालची आणि आजची नाहीये पक्ष पन्नास वर्षापासून नाही पण गटबाजी कुठं असते फक्त उमेदवारी मिळण्यापर्यंत असते किंवा कोणत्या ह्याच्यापर्यंत असते एखादी सीट असते पण एकदा उमेदवार जाहीर झाल्यानंतर आपण कुठं गडबाजी पाहिलेली नाहीये प्रत्येकाने प्रामाणिक काम केले ना ज्या नेत्यांबद्दल आपण सूचित करत आहात त्या नेत्यांनी सुद्धा प्रामाणिक पक्षाचं काम केलेलं आहे म्हणून आज तुम्हाला जर तुम्ही पक्ष सोडून जात असाल आणि तुम्ही जर ते कारण देत असाल तर ते, ते चुकीचं आहे हा तुमचा भेकडपण आहे एवढंच मला सांगायचं